माहिती जाणून घेण्याआधी आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. या वर्षी पितृपक्ष कधी आहे जाणून घ्या. तिथीनुसार प्रारंभ आणि समाप्तीची तारीख. पितृपक्ष पंधरवडा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जो पंधरा दिवस असतो. या काळात आपल्या दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वंशजांकडून अर्पण स्वीकारतात असे मानले जाते. पितृपक्षाच्या दिवशी पितरांना तर्पण व श्राद्ध दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणांना दान आणि अन्न अर्पण केले जाते. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असे केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुखसमृद्धीचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. तर जाणून घेऊया यावेळी पितृपक्ष कधी सुरू होईल, तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील, पितृपक्ष दोन हजार चोवीस ची प्रारंभ तारीख आणि समाप्ती काय आहे. पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावास्येपर्यंत असतो. या वर्षी पितृपक्ष सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी sarwpitru अमावस्येला संपेल. sarwpitru अमावस्येला पितृ मोक्ष अमावस्या आणि महालय असेही म्हणतात. पितृपक्ष दोन हजार चोवीस श्राद्ध तारखा जाणून घेऊयात. पौर्णिमा श्राद्ध सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार. प्रतिपदा अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार. द्वितीया श्राद्ध एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. तृतीया श्राद्ध वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. चतुर्थी श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार. महाभरणी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार. पंचमी श्राद्ध बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार. षष्ठी श्राद्ध तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार. सप्तमी श्राद्ध तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार. अष्टमी श्राद्ध चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार. नवमी श्राद्ध पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार. दशमी श्राद्ध सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवार. एकादशी श्राद्ध सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार. द्वादशी श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार. माघ श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार.
त्रयोदशी श्राद्ध तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार, चतुर्दशी श्राद्ध एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार, sarwpitru amavasya दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवार. शास्त्रानुसार श्राद्ध करण्याची योग्य वेळ काय आहे? पितृपक्षात सर्व देवीदेवतांची पूजा केली जाते, तसेच पितरांची पूजाही केली जाते. पितरांची पूजा करण्याची योग्य वेळ ही सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत उत्तम काळ मानण्यात आला आहे. हिंदू पंचांगात अभिजित मुहूर्त पाहून श्राद्ध केले जाते. या काळात मनोभावे पितरांचे तर्पण करायला हवे. तसेच ब्राह्मणाला अन्नदान करून दक्षिणा द्यावी. मृत्यूची तारीख माहीत नसल्यास श्राद्ध कोणत्या दिवशी करावे? जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूची तारीख माहीत नसेल तर त्या व्यक्तीसाठीही पितृपक्षात व्यवस्था करण्यात आली आहे. जर पुरुष असेल तर त्याचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी पितृ अमावस्येच्या दिवशी करावे. जर ती स्त्री असेल तर तिचे श्राद्ध, तर्पण इत्यादी मातृनवमी म्हणजेच पितृपक्षातील श्राद्धाच्या नवव्या तिथीला करावे. पितृपक्ष हा प्रत्येक तिथीला चंद्राच्या दिवशी केलेल्या विशिष्ट विधींनी चिन्हांकित केलेला कालावधी आहे, ज्यांचे त्या विशिष्ट तिथीवर निधन झालेल्या पूर्वजांना सन्मानित केले जाते. प्रत्येक दिवसाचे महत्त्व असते आणि विधी असते. प्रत्येक तिथीचे तपशीलवार माहितीचा व्हिडिओ आमच्या चॅनेलवर लवकरच येणार आहे, तो तुम्ही अवश्य पहा.